नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर अशा प्रकारे आपली जी सकाळ आहे ती सकाळ झाली 12 वाजता. तर आता मयूर भाऊ आलेले, आता आपल्या मयूर भाऊंसोबत जरा बाहेर जायचं आहे, त्याचं काहीतरी काम आहे, सो ते करू. पुढे आज दिवसभर काय काय होईल ते तुम्हाला समजेलच. सो स्टे ट्यून. बघा आपले मयूर भाऊ इथे आलेले आहेत, बिजी मॅन, आणि हातात आयफोन आहे त्यांच्या. आज त्यांनी अक्षरशः कवर काढून आणलेलं आहे. रुबाब काय म्हणतो?
तर मित्रांनो, आपण फिरतोय टाइमपास काही नाही माहिती हे मयूर भाऊंसोबत, पण त्यांना मी आज कॅमेरात घेणार नाही, कारण की त्यांना जास्त फेम लागायला लागलेले आणि जास्त फॉर्म करायला लागले, म्हणून आज मयूर भाऊंना काही घ्यायचं नाही.
ते म्हणणे व्हायला. पैसे मागतो म्हणा.
हा, तो घडी घडी पैसा पैसा करतो ना, आपण आहे गरीब म्हणून जाऊ द्या. पण आता आपण निघालोय बाहेर. आता इथून पुढे कुठं जायचंय? पहिले तर जय दादाकडे जायचंय. 50 लाखाचा मालक येतो आणि तो कोणत्या क्षणाला 50,000 उडवू शकतो असा व्यक्तिमत्व आहे जयेश परदेशी. तर आता पहिले आपल्याला त्याच्याकडे जायचंय, त्यानंतर पुढे मला माहित नाही कुठं जायचंय.
दिलदार आहे का?
आणि मयूर भाऊंच्या भाषेत म्हणाले की दर्या गाशे एकंदरीत भाऊ बोल, मयूर भाऊ बोलला म्हणजे विषय क्लोज. तर ठीक आहे, आपण भेटू जरा वेळात. त्या शॉपच्या बाहेर आलेलो आहे आम्ही. सॉरी.
का हो छोटा तो भीम बी.
हा बरोबर आहे, आपल्या जे दांत शॉप आहे, आपण आलेलो आहे. आता इथून बघू पुढे कुठं जायचं कुठं नाही. मग या प्रकारे मयूर भावांचे डेली असे कॉल चालू असतात पेमेंटांचे घेऊन.
हा, नाही तेवढं त्याला म्हणा, पेमेंट तो सांगा बरं का.
बहुत अमीर आदमी है ये. हे बघा, हे बघा.
हं.
हो हो हो,
तो म्हणे मना सामने खाली करायला पाहिजे. म्हणतो भाऊ आई काय उभं करायची गोष्ट आहे का?
आहे.
हा, काय 1.5 लाख दंड आहे त्याले.
रोजचं आहे, रोजचं.
ते काय तू इथे मग तू खाली करते तू काय म्हणले म्हणले जाऊ दे झाला, काय बोललो नाही मी त्याले. जाऊ दे म्हणता, दवाखाना नाव काय राहशील रे म्हणतं. जाऊ द्या, तुम्ही या, तुम्ही आल्यावर पेमेंट काढ द्या. चालेल. हो, ओके ओके, काय वांधा नाही.
वा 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 वा, अशा प्रकारे परत पचका झालेला आहे मयूर भाऊ पायरी, कारण की या पोरांना लवकर फोन नव्हता लावला त्याला, 50 लाख वाल्याला, 50,000 वाल्याला.
नाही तर तू अर्धा बारा होते.
हा, नाही तर तो मला डायरेक्ट असा हात धरून बाहेर काढू शकतो, एवढी गॅरंटी मला. तर आता जयेश परदेशीकडे जायचं आहे आपल्याला आणि उधर जाके बाहेर जाने का है मग डायरेक्ट, काही विषय नाही का मयूर भाऊ? चला.
बरोबर बरोबर.
अभी चलते हैं आणि मिलते हैं बाद में.
घरी तरी जयदांच्या घरी आलोय आपण. आता इथून तो भाऊ येईल बाहेर असं एकदम हाफ चड्डी बिड्डीवर, काय माहीत कसं येईन. मग इथून जायचंय बाहेर. इथं फोन लावा लावी चालू आहे आणि याच्याकडे आयफोन आहे. पैसेवाल्यांची शौक आहे आयफोनची. हे अमिरी अमिरी आणि आपल्याकडे गरीब आहे गरीब मोबाईल आहे MI. तर आपण आलोय, बघू पुढे काय होतं. शरीफों से मुझको लगता था डर, मैंने सुना के मैं कमजोर हूँ, पर अब मैं इसके लायक अंदर नायक नहीं गनक नकर नकर खलनायक हूँ मैं. दिग्दा ना घर दिग्दा ना.
नाही म्हणे, टेस्ट करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही म्हणे. टेस्ट केलं का समजून जाईल म्हणे. फक्त ते यार आहे ना, मला ते दाखवतो चंद्रपूर.
ठीक आहे ना रे मग.
अरे, हे सगळे येऊन गेले चालेल हं?
हो, कधीच येणार इथं रे.
असं म्हणजे रिनोव्हेशन करतोय ते.
तो आता हे करतोय, रिनोव्हेट करतोय.
हा.
हो, त्याच्यात तोंड.
एवढं चालताना दिसलं नाही मला कधी. हो, आता सिरियसनेस आहे का नाही काही?
तर मित्रांनो, आपण आलोय पारिजातवर. आता नाश्ता पाणी करायचा विषय घ्यायचा आहे. इथं आपल्या मयूर भाऊ ते सगळे आलेले आहे. आता आपण मध्ये जाऊ आणि जरा जरा काहीतरी खाऊ पिऊ. जयदा, तुझं काय म्हणणं आहे? हे बघा, अशा प्रकारे जयदा आणि गुलाबजाम जे दाखवले हे या व्यक्तीला खायचे.
सोडलंय रे मी.
तर आपण आलेलो आहे, आता बघू पुढे. प्रकारे आपण आलेलो आहे रणमाळे चहा हाऊसच्या इथे आणि हे जे दानी आज शॉपिंग केलेली आहे आणि इथं मजबूत गर्दी आहे. बाकीचे फुकपाक करताय आणि हे मयूर दादांकडनं नाही. जयदा बन मस्का घ्यायचा आहे का? बन मस्का पण भेटतो.
ही अच्छी लग रहा बोले, लाईट गई नेट बंद हो गया. ही चांगली वाटली आता मग.
मचल घ्यायला चल.
बोललो ना मी.
आणि अशा प्रकारे जयदांचा मोक्कार खर्च होणार आहे आज असं वाटतंय मला. नमस्कार मयूर भाऊ. जय दादांना असं वाटतंय त्यांनी लय मोठा ब्रँड बिंड घेऊन घेतलेला आहे, म्हणून तर चेक करतोय तो भाऊ.
आली रे. नाही रे, ब्रँड नाही चांगलं.
अरे ते फोटो काढून सर्च करणार आहे. अशा प्रकारे आम्ही आलो चहा प्यायला. चहा प्यायला आहे म्हणलं माय.
बापरे, एवढी
हे बघा, हे बिना साखरेचे 3 चहा आहे, म्हणून काही विषय नाही. बिना साखरेचे येणार आहे चोर.
हो हो, आली रे. हा प्लास्टर चढवून झाला असं वाटतं.
मला बी वाटतंय, मी म्हणून प्रूफ काढून ठेवतो आता.
अरे हा व्हिडिओ का कंटेंट भेटला बस.
जयदा हा पिक्चर पाहिला का तू? सय्यारा हा पिक्चर पाहिला का तू?
किती भारी कंटेंट मिस केलाय.
2,000 years later.
मित्रांनो, आपण आलोय घरी आणि जरा आपण बाहेर होतो. सो आता निघायचं आहे आणि जरा एक वस्तू आणायची तिथं जाऊन आणि बाकी काही नाही. आता निघू आणि जाऊ. आपल्यासोबत मयूर भाऊ पण आहे आणि अजून एक जण जुडणार आहे, मयूरच येतो पण. तिथं जाऊ, मग परत घरी ठेवायला ती वस्तू. मग नंतर पुढे पुढचं बघू कुठं काय जायचं आहे काही नाही, कारण की उद्या संडे आहे. सो उद्याचा काय प्लॅन आहे काय नाही काहीच माहीत नाही. सो बघू.
भेटू आपण जरा वेळामध्ये. Bye bye.
आम्ही पावसात फिरतोय. ये देखो, सुंदरता देखो, वा वा. तर आपण पावसात फिरतोय आता मस्तपैकी. आणि एक छोटंसं काम आहे, तेवढं काम करायला जायचंय आणि तिथून आल्यावर बाकी बघू. पाऊस बंद झाला पण आता होता एवढ्यामध्ये. यो रस्तो किसी के पहचान के होगा तो बताने का, हम आएंगे उधर. ओके. मित्रांनो, आपल्या मागे अशा प्रकारे कुतळले लागले होते, पण ते काही मी शूट केलं नाही, कारण त्या मोबाईल काढण्यात बिझी होतो. सो आता आपले कामं झालेत बाहेरचे सगळे ऑलमोस्ट. तर आता जे म्हटलं, जे एक ठिकाणी गेलो होतो तिथलं मी काही शूट केलं नाही, कारण की ते जरा वेगळा विषय होता. सो मी तिथलं काही शूट केलं नाही. आता काही नाही, बस इथून घरी जायचंय आणि काही नाही, घरी जाऊन थोडंफार जेवण वगैरे करू आणि आराम करू. बाकी उद्या एक ठिकाणी अजून जायचंय, पण ते एंगेजमेंटचा विषय. सो आपण बघू उद्या काय होतं काही नाही. तर भेटूयात आपण उद्या हाड. तर चलो दोस्तो, घरी जाऊन भेटतो, नाही तर मग आज ब्लॉगचा एंड आहे आणि आजच्या दिवसाचा एंड आहे. आज असं इंटरेस्टिंग जास्त बी आहे नाही, तरी पण व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मागचे जे बी व्हिडिओ पाहिले असतील ते सगळे लाईक करून द्या, चॅनल सबस्क्राईब करून द्या. नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुमच्या आयडिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तर भेटूयात उद्या.